आज आपण पाहूया मोकळे पण मऊ लुसलुशीत असे नाश्ता सेंटरसारखे कांदे पोहे कसे बनवायचे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Super Kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पोहे बनवण्यासाठी काही तयारी करून घ्यायची, त्यासाठी मी इथे घेतलेले आहे डाळवं, शेंगदाणे, 2 कांदे मी इथे स्वच्छ करून घेतले आहेत, 5 हिरव्या मिरच्या. तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे मिरची घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, कांदे, कोथिंबीर, हिरवी मिरची मी कट करून घेतली आहे. मी 3 प्लेट पोहे बनवणार आहे. एक प्लेट पोहे बनवण्यासाठी 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत. मी इथे 3 वाटी पोहे घेतले आहेत. आता हे चाळून घ्यायचे. पोहे याप्रमाणे निवडून घ्यायचे, त्यात काही कचरा असू शकतो. आता ह्याप्रमाणे पोहे धुवून घ्यायचे. ताटामध्ये पोहे घेऊन याप्रमाणे पाणी घालायचे आणि असं धुवून घ्यायचे. तर काही काडी कचरा असेल तर ते वर येईल. आता हे पाणी काढून टाकायचे. आता हे पोहे एकत्र करून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटांनी हे पोहे छान भिजले जातील आणि मोकळे होतील. आता यावर थोडीशी हळद आणि चवीपुरते मीठ घालायचे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. आता एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचे. यात शेंगदाणे टाकून छान फ्राय करून घ्यायचे. आता यावर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. थोडेसे जिरे घालायचे. कढीपत्त्याची पाने घालायची. हिरवी मिरची घालून फ्राय करायचे. त्यावर कांदा घालून फ्राय करून घ्यायचे. कांदा छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. छान गुलाबी रंगावर कांदा परतलेला आहे. आता यावर डाळवं घालूया. हे पण थोडेसे फ्राय करून घ्यायचे. आता यावर फ्राय करून घेतलेले थोडेसे शेंगदाणे घालायचे. हे छान मिक्स करून घ्यायचे. आता यावर भिजवलेले पोहे घालूया. हे छान मीडियम फ्लेमवर आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जसं जसं हे पोहे परतत जाल त्याप्रमाणे पोह्याचा रंग बदलत जाईल.
या स्टेजवर तुम्ही मीठ चेक करू शकता. मी इथे थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे. सगळ्यात शेवटी यावर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. लो फ्लेमवर 1 मिनिटभर वाफ काढून घ्यायची. तयार आहेत गरमागरम मऊ लुसलुशीत पोहे. चला तर आपण सर्व करूया. माझी ही recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.